आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण हॉटेलमध्ये बाजारात मिळतात तसेच भजे बनवणार आहोत आणि ते भजे कसे बनवायचे ते बघण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांना धन्यवाद आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आणि आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी I बटनवर क्लिक करा. तर चला मग हे भजे कसे बनवतात ते बघूया. खूपच मस्त भजे असतात हे.
हे करण्यासाठी आपण इथे मिरचे घेतलेले आहे. अशा प्रकारे जाडच मिरचे घ्यायचे, बारीक घ्यायचे नाही, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये मसाला भरता येतो. आता हे हे जे मिरची आहे हे मोठे असल्यामुळे आपण याला दोन करत आहोत, मधून याला दोन भाग करून घ्यायचे आहे, म्हणजे खूप मोठे मिरची भजे होणार नाही आणि कढईत छान मावतील. अशा प्रकारे अशाच प्रकारे सगळे करून घेऊ.
मिरच्यांना दोन करून घेतलेलं आहे सगळ्या. आता याला मधून कापून टाकायचं. अशा प्रकारे मधून चिरा मारायचं, दोन्हीकडून सोडायचं नाही, खुलं नाही करायचं, अशा प्रकारे ठेवायचं. हे बघा अशा प्रकारे. आता आपण याची मुख्य काप काढणार नाही आहोत, याला आपण असंच ठेवणार आहोत. मसाला भरण्यासाठी असं तयार करायचं. सर्व मिरच्यांना चिरा मारून घेतलेले आहे. आपण मिरचीमध्ये भरण्यासाठी मसाले घेतलेले आहे. जिरे पावडर आहे, धने पावडर आहे, चाट मसाला आहे, मीठ आहे आणि तिखट आहे, लाल तिखट. त्याला आपण मिक्स करून घेऊ अशा प्रकारे पूर्ण. चाट मसाल्यामुळे याला चव खूप छान येते आणि हे जे मसाले भरतो आपण त्याच्यामुळे भज्यांना खूप सुंदर चव येते. अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे आपण. आता
जो मसाला तयार केलेला आहे आपण हा याच्यामध्ये मिरचीमध्ये अशा प्रकारे भरायचा, अशा प्रकारे. हे बघा, ही जाड मिरची आहे तर आपण थोडा जास्तच भरणार आहोत याच्यामध्ये. अशा प्रकारे पूर्ण मिरच्या भरून घेऊ. आता इथे बघू शकता तुम्ही सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण बेसन भिजवू. बेसन चार ते पाच चम्मच घेतलेला आहे. इथे थोडंसं लाल तिखट टाकून देऊ आपण, थोडंसं धने पावडर टाकू, थोडंसं जिरे पावडर टाकू, थोडीशी हळद टाकू, चवीनुसार मीठ टाकू, थोडीशी हिंग टाकायची आहे इथे, म्हणजे पचायला सोपे जातात. लसूण पेस्ट टाकायची आहे अर्धा चम्मच, छोट्या चम्मचनी. थोडासा ओवा टाकून देऊ क्रश करून. अशा प्रकारे क्रश केली की छान चव येते. कोथिंबीर टाकून देऊ थोडीशी. बेसनाला आपण छान मिक्स करून घेऊ आणि पाण्याने भिजवू. हे बघा अशा प्रकारे छान मिक्स करून घेऊ.
हे छान बेसनामध्ये मसाले मिक्स झालेले आहे. आता याला आपण पाणी टाकून भिजवून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकायचं, खूप नाही टाकायचं.
आपलं मिश्रण अशा प्रकारे तयार झालेलं आहे. बेसन अशा प्रकारे भिजवलेलं आहे आपण, असंच भिजवायचं आणि थोडं फेटून पण घ्यायचं. अशा प्रकारे एक साईडलाच फेटायचं.
छान फ्लफी होतं हे बेसन आणि भजी छान होतात. हे बघा, आता याच्यामध्ये आपण थोडासा सोडा टाकत आहोत. बघा, बिलकुल थोडासा टाकायचा, नाहीतर काय होतात भजे फुटतात मग तेलामध्ये. अशा प्रकारे थोडासा सोडा टाकून त्याला आपण छान मिक्स करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे बेसन तयार करायचं.
मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल छान गरम झालेलं आहे. आता थोडंसं तेल आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. बेसनामध्ये छान तेल मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पहिले चम्मचनी करून घ्यायचं, गरम असते म्हणून, मग हाताने करायचं. आता आपण भजे टाकू. तेल गरम झालेलं आहे छान, मी गॅस कमी केलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे मिरचीला कोट करायचं आणि ती बेसनामध्ये, ती तेलामध्ये टाकायची. हे बघा, अशा प्रकारे छान कोट करायचं आणि तेलामध्ये टाकून द्यायचं. आता याला छान पलटवून घ्यायचं. इथे मी पूर्ण भरले असते पण मला व्हिडिओ बनवायचा, एक हात माझा बिझी आहे त्याच्यामुळे पूर्ण कढई नाही भरू शकत मी. अशा प्रकारे पलटवून घ्यायचे छान आणि याला शिजू द्यायचे. आता इथे आपण गॅस, तेल तापलं म्हणून गॅस कमी केली होती, इथे आपण थोडीशी वाढवून देणार आहोत. मीडियम, लो टू मीडियमवर ठेवायची, खूप नाही वाढवायची. खूप वाढवली की भजे लाल येतील आणि शिजणार नाही आतून, त्याच्यामुळे. बघा, अशा प्रकारे आपले हे भजे झालेले आहे. आता आपण याला काढून घेऊ. हे पण झालेले आहे, याला पण काढून घेऊ. जे लेट टाक टाकतो आपण त्याच्यावर ते थोडे व्हायचे असतात, तर त्याला होऊ द्यायचं थोडंसं, कच्चे नाही काढायचे. हे बघा, अशा प्रकारे छान फिरवून फिरवून तळून घ्यायचं. अशा प्रकारे आपले सगळे भजे तयार झालेले आहे, खूपच सुंदर झालेले आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले मस्त असे मिरची भजे तयार झालेले आहे, अगदी बाजारात मिळतात तसेच असे. आता मी तोडून मला तोडून दाखवते. हे बघा, किती सुंदर हे भजे तयार झालेले आहे व आतमध्ये मसाला देखील आहे. खूपच सुंदर हे भजे तयार होतात आणि खूप कमी वेळात तयार होतात. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.